हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक मस्त क्रीमी सॉफ्टी असा यम्मी ओरिओ आईस्क्रीम, जो पर्सनली मलाही खूप आवडतो. आणि ह्या आईस्क्रीममध्ये कुठेही आपण कंडेन्स मिल्क वापरणार नाही आहे, कुठेही आपण मिल्क पावडर वापरणार नाही आहे. घरच्या घरी एकदम मस्त सॉफ्ट असा आईस्क्रीम बनवणार आहोत. पण रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्हाला रिक्वेस्ट करेन, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंटही करायला विसरू नका. तर सर्वात पहिला इथे घेतलेले आहे एक कप दूध. तर हे सायसकटचे दूध जे असते, मलई सकटचे, तेच दूध मी इथे वापरलेले आहेत. पण एक कप दूधपैकी पाव कप वाटी किंवा पाव कप दूध मी साईडला ठेवून दिलेले आहे. आता यात ॲड केलेली आहे जवळजवळ अर्धा कप साखर. साखर तुम्ही थोडीशी जास्तही घेऊ शकता जर तुम्हाला गोड आवडत असेल तर. आता ही साखर विरघळीपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला हे दूध छान गरम होऊ द्यायचे आहे. तर दूध गरम होते तोपर्यंत जे पाव वाटी दूध आपण साईडला काढून घेतले होते त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत दोन चमचे एवढे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर आपल्याला दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरच्या कुठेही गुठळ्या राहता कामा नये, म्हणून चमच्याने हलवून त्याला व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपले हे कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर पण आता रेडी आहे. तर इथे आपले दूधही छानपैकी गरम झाले, साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम अजूनही मी मीडियमच ठेवलेली आहे. पण आता गॅसची फ्लेम लो करून ते हे जे आपण कॉर्नफ्लॉवरचे मिश्रण घेतले होते ते आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. आणि नंतर मात्र पाच मिनिटापर्यंत हा चमच्याने सतत ते ढवळत राहायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर जेव्हा आपण गरम दुधामध्ये मिक्स करतो तेव्हा लगेचच त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून चमच्याने कंटिन्यू हलवत राहणं गरजेचं आहे. तर पाच मिनिटापर्यंत आपण हे लो फ्लेमवरच असंच शिजवत राहायचं आहे. अगदी पाच मिनिटाच्या आतच बघा या अशा त्या म्हणजे ते मिश्रण आहे ते असं घट्टपणे तयार व्हायला लागतं. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत. तर आता मी गॅसची फ्लेम पूर्ण बंद केलेली आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्ण रूम टेम्परेचरवर आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर हे मिश्रण थंड होते तोपर्यंत इथे एका बाउलमध्ये घेतलेली आहे एक कप एवढी व्हिपिंग क्रीम. तर इथे मी हा ट्रोपोलाइट ब्रँडचा व्हिपिंग क्रीम घेतला आहे. तुम्ही अमूलचा पण क्रीम घेऊ शकता किंवा कोणताही ब्रँडचा तुम्ही क्रीम इथे यूज करू शकता. तर हा क्रीम आपल्याला आता हे छान फेटून घ्यायची आहे. त्यासाठी हँड मिक्सर किंवा मग अशी व्हिपिंग मशीनचा वापरही तुम्ही करू शकता. तर मीही इथे या मशीनने ही क्रीम आहे ती छान अशी फेटून घेणार आहे. तर व्हिपिंग मशीनने जवळजवळ पाच मिनटं तरी आपल्याला ही क्रीम व्हिप करून घ्यायची आहे. जोपर्यंत ती अशी सॉफ्ट तयार होत नाही, त्याच्यामध्ये एक सॉफ्ट पीक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ही क्रीम फेटायची आहे. तर क्रीम जेवढी चांगली फेटली जाते ना तेवढा आईस्क्रीमही छान तयार होतो. तर आईस्क्रीमच्या इतर रेसिपी पण आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत, तर त्याही तुम्ही पाहायला विसरू नका. तर इथे पहा पाच मिनटं झालेली आहे आणि क्रीमही आपला फेटून झालेला आहे. तर मग आता जे मिश्रण आपण कॉर्नफ्लॉवरचं ठेवलेलं तेही बऱ्यापैकी थंडगार झालेलं आहे. हे सर्व मिश्रण आता आपण ह्या व्हिप केलेल्या क्रीममध्ये मिक्स करायचे आहे. आणि आता चमच्याने ढवळून हे पहिला पूर्ण मिश्रण आहे ते एकत्र करून घेऊया, छान एकजीव करून घेऊया.
आणि आता यात मग फ्लेवरसाठी अगदी तीन ते चार थेंब व्हॅनिला एसेन्सचे आपण ॲड करणार आहोत. पण जर तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता, तरीही काही हरकत नाही. तर आता हे सर्व साहित्य थोडं आणखीन व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून अगदी एक दहा सेकंद हा व्हिपिंग मशीन पुन्हा त्याच्यामध्ये मी फिरून घेते, जेणेकरून ते सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते छान एकजीव होतील आणि आईस्क्रीमही एकदम मस्त असा तयार होईल. तर सर्व आपले इन्ग्रेडियंट्स छान मिक्स करून झालेले आहेत. आता आपण व्हिपिंग मशीन काढून ठेवून देऊया. बघा, तुम्हाला दिसतच असेल मस्त असा क्रीमी सॉफ्ट असा आईस्क्रीम आपला तयार झालेला आहे. तर आता हा आईस्क्रीम आपण सेट करण्या अगोदर साईडला ठेवून देऊया आणि आता आपण घेऊया ओरिओ बिस्किट. तर इथे मी दोन पॅकेट चॉकलेट ओरिओ बिस्किट घेतलेत. तुम्ही हवं तर व्हॅनिला फ्लेवरचेही घेऊ शकता, कोणताही फ्लेवर घेऊ शकता. तर आता आपल्याला ही सर्व बिस्किटं आहेत ती अशी मस्त बारीक क्रश करून घ्यायची आहेत, पण आपण ती मिक्सरला लावायची नाहीत, कारण मिक्सरला लावलो तर त्याची एकदमच पावडर तयार होईल. आपल्याला असं मस्त त्याचे जाडसर चंक्स तयार करून घ्यायचे आहेत. तर हाताने तोडून करायला गेलो तरीही ते नीट असे होणार नाही. तर त्यासाठी काय करूया, अशी एक प्लास्टिक प बॅग घेऊया आणि त्याच्यामध्ये ही सर्व बिस्किटं आपण काढून घेऊयात. आणि मग ह्या बिस्किटांना आपण म्हणजे लाटणीने आणि किंवा मग तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर खलबत्त्याने थोडंसं कुटून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्याचे जाडसर असे चंक्स हवे आहेत, एकदम पावडर पण नाही करायची आहे. तर थोडंफार त्याचा असा मस्त चुरा करून घ्यायचा आहे. आपल्याला जसे हवे आहेत तसे इथे चंक्स रेडी आहेत. तर आता आपले ओरिओ बिस्किटचा चंक्सही रेडी आहे आणि आपला आईस्क्रीमही फेटलेला आहे. तर आता हा जो बिस्किटांचा चंक्स आहे तो आपण सर्व हे आपल्या फेटलेल्या आईस्क्रीममध्ये मिक्स करून घेऊयात. तर थोडासा चंक्स आहे तो मी वाचून ठेवणार आहे, हा आपण आईस्क्रीमला वरून असा सेट करणार आहोत. तर चमच्यानेच ढवळून सर्व आईस्क्रीम व्यवस्थित असा मस्त एक मिक्स करून घेऊयात. इतका मस्त आईस्क्रीम तयार होतो ना हा. तर आता हा आईस्क्रीम सेट करण्यासाठी तुम्ही हवं तर असं एक एअर टाईट कंटेनर घ्यायचं आहे. प्लास्टिक किंवा काचेचा कुठलाही एअर टाईट डब्बा असेल त्यात आईस्क्रीम सेट करण्यासाठी आपण ठेवायचा आहे. तर इथे मी इथे प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. सर्व आईस्क्रीम आहे तो त्यात आपण काढून घेऊयात. व्यवस्थित त्याला असं एकसारखं पसरून घेऊया आणि जो उरलेला ओरिओचा चंक्स होता तो असा वरून शिवरूया, जेणेकरून आईस्क्रीमचा लुकही छान येईल आणि खातानाही तो मस्त लागेल. तर आता बस आईस्क्रीम आपला सेट झालेला आहे. तर आता झाकण बंद करून फ्रीजमध्ये ह्याला पूर्ण रात्रभर किंवा कमीत कमी आठ तास सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे झालेले आहेत आठ तास. तर चेक करूया आता आपला आईस्क्रीम. तर उघडून पाहूया. मस्त असा आईस्क्रीम आपला सेट झालेला आहे. जवळजवळ एक कप दूध आणि एक कप व्हिपिंग क्रीमपासून आपण किती जास्त आईस्क्रीम बनवलेला आहे पहा. तर आता काढून पाहूयात की आपला आईस्क्रीम कसा झाला आहे. मस्त असा दिसतो ना तो, मध्ये मध्ये ते ओरिओचे चंक्स आणि क्रीमी सॉफ्टी आईस्क्रीम मुलांना तर खूपच आवडतो. आणि मग हवं तर तुम्ही सर्व करताना याच्यावर चॉकलेट च चंक्स पण टाकू शकता आणि किंवा म्हणजे चॉकलेट सिरप असतं तेही असं मस्त टाकून मुलांना खाऊ देऊ शकता. तर मग हा आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
विडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून जेव्हाही नवीन व्हिडिओ लोड करीन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.